नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. माझ्या या यूट्यूबवरून मी नेहमी माझे कथाकथनाचे व्हिडिओ, भजनाचे व्हिडिओ आणि माझ्या मनातली गाणी म्हणजेच माझ्या आवडीची गाणी तुमच्यासमोर सादर करत असते. असंच आज एक माझ्या आवडीचं, माझ्या मनातलं गाणं मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. कारंजा येथील गुरुमंदिरात हे पद म्हटले जाते बरं का, पालखीच्या वेळेस. प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. सहवास तुझाची घडावा इतकं आळून म्हटलं जातं आणि ते इतकं मनाला भावतं. मैत्रिणींनो, मला हे पद खूपच आवडतं म्हणून मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. ऐकूया. प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा, सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. निशिदिन प्रभूचे नाम स्मरावे, निशिदिन प्रभूचे नाम स्मरावे, विसर तुझा न पडावा देवा, विसर तुझा न पडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. हृदय मंदिरी तुआ बैसुनी, हृदय मंदिरी तुआ बैसुनी, ज्ञान योग मज द्यावा देवा, ध्यान योग मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. हरिभजनामृत निसदिन पाजुनी, हरिभजनामृत निसदिन पाजुनी, जन्म मृत्यू चुकवावा देवा, जन्म मृत्यू चुकवावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. आत्मसुखापरी प्रसाद द्यावा, आत्मसुखापरी प्रसाद द्यावा, वियोग तव न घडावा देवा, वियोग तव न घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. मैत्रिणींनो, रोज सकाळी जप केल्यावर आणि पूजा वगैरे झाल्यावर मी हे गाणं नेहमी रोजच म्हणत असते आणि हे गाणं मनाला खूप भावतं आणि मनाला खूप आनंद होतो. दिवसभर खूप आनंदी वाटतं हे गाणं म्हटल्यावर. तुम्हाला जर माझं हे पद आवडलं असेल तर लाईक करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा.